तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला सकाळी आम्ही निघालो आहे नाशिकला. तर माझ्या नणंदबाईंच्या घरी कार्यक्रम आहे, तर तिकडेच चाललेलो आहे आम्ही. तर सगळेजण, तर आई, मामा, माझ्या म्हणजे आत्याबाई, म्हणजे आत्या सासूबाई, सगळे काही माझ्या सासूबाई सगळ्यांना बसने गेलेल्या होत्या. मी आणि सईचे पप्पा तर आम्ही टू व्हीलरवर चाललो आहे. तर काय कार्यक्रम आहे सगळं तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर हॉटेल करील्यूज इथेच होता कार्यक्रम आणि आता आम्हीच आहे ना लवकर आलेलो होतो. तर आल्यानंतर खूप म्हणजे आता थंडी वाजते, ऊन बाहेर पडलेलं आहे तरी थंडी वाजते. मस्त गरमागरम पहिले चहा वगैरे घेतला. तर माझ्या लहान्या सासूबाई सासरे पण आलेले होते, ते पण आहे ना टू व्हीलरवरच आले होते, त्यामुळे आम्ही लवकर पोहोचलो. तर अजून आईन ते काही आलेलेच नव्हते, सई पण त्यांच्यासोबत होती आणि माझा लुकही तुम्हाला बघायला भेटला नाही, कारण सकाळी ना कामामध्ये म्हणजे असं घाईगडबडीमध्ये आपण थोडासा उशीर झाला की निघून येतो, त्यामुळे जास्त काही शूट वगैरे काही घ्यायला जमलं नाही आणि फोनची बॅटरी कमी होती.
तर आता आम्ही आलोय नाशिकला आणि सासूबाई पण आलेले आहे. तर अजून वगैरे झालं आहे, आता शेअरच करेल, तर बघत राहा व्हिडिओ.
तर आता कार्यक्रमाला सुरुवात होणार होती, तर आम्ही बाहेर आमचं फोटोशूट चालू होतं आणि बरेच वेळ आम्ही बाहेर थांबलो. त्यानंतरमध्ये आता कार्यक्रम सुरुवात होणार, तर आतमध्ये गेलो आणि आता आई, सई, मामा ते सगळे काही आलेले होते बसने, जे आले सगळे काही माझ्या आत्या सासूबाई, सासूबाई त्या. तर आता इथे कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे, तर आम्ही आता इथे बसलेलो आहे. तर आमच्या सगळ्यांच्या मस्त गप्पा चालल्या होत्या आणि सईचा आजचा लुक, तर ह्या माझ्या सासूबाई आहे, तर त्या पण आलेल्या होत्या. आणि सईला ना मी हाच घागरा घालून पाठवलं, मस्त दोन बो घातलेल्या होत्या, मस्त दिसते, बऱ्याच ताईंना आवडतात हे असं तिचा लुक. तर हे बघा असं आता कार्यक्रम झाला, त्यानंतर आता आम्ही जेवण करायला बसलो आणि जेवणाचे मेनू खूप छान मस्त होते आणि आपली सईबाई पण बसली. हे बघा माझी सगळी काही सासरची फॅमिली. तर आईंना ना म्हणजे बाहेरचं जेवण करायचं नव्हतं, त्यामुळे त्यांनी डबाच आणलेला होता. तर माझ्या नंदनबाईंच्या नंदेचं रिसेप्शन होतं, असंच मस्त छोटासा कार्यक्रम खूप छान मस्त झाला. आणि आजचा त्यांचा लुक मस्त घागरा घातलेला होता ताईंनी, खूप छान दिसत होत्या. आणि आता आम्हालाही वेळ झालेला होता, कारण आता यांना घरी जायचं होतं. तर मावशीच्या घरी तर जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे आणि शनिवारी निकाल होता निवडणुकीचा, त्यामुळे खूप जास्त गर्दी, खूप ट्रॅफिक लागली रस्त्याने, वेळ पण झालेला होता. तर घरी मी गेलेच नाही, डायरेक्ट यांना मावशीच्याच घरी आले, कारण 5 वाजलेले होते. आणि इथं तर सगळे काही मंडप वगैरे मस्त तयारी सगळे काही झालेली होती, तर काही स्वयंपाक वगैरे चालू होता. आणि छान मस्त बाहेर आहे ना ओट्यावरती रांगोळी काढलेली होती. तर आमच्याकडे ना लग्न जमलं की पहिले ना जागरण गोंधळ घातला जातो, त्यानंतर लग्न आपलं कार्याचे कार्यक्रम सुरुवात होते. तर पहिले देवाचं लग्न लावतात, त्यानंतरच घरातल्या मुलामुलीचं लग्न लावलं जातं असं. तर मावशीन ते ना नैवेद्य भरत होते. तर आज म्हणजे पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो. तर लोणारवाडीची मावशी भरत होती नैवेद्य.
तू लहानी मावशी कधी आली आहे?
हा, नैवेद्य भरायला बोलवलं.
मी आत्ताच आली आहे आणि मावशी ते आले दुपारपासूनच.
हा या.
तयारी झाली, आता सगळी तयारी झाली ना?
सगळी झाली तयारी, खीर केली मी.
मस्त.
<laughs>
मस्त.
सर्वांनी या आमच्या घरी जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाला. पण तुम्हाला व्हिडिओ उद्या येईल ना?
उद्या येईल व्हिडिओ.
लग्नाला नक्की या सर्वजण.
हा.
आधार कार्ड माझ्या काय गणपती बाप्पा सांभाळायला.
तर आता मम्मीकडे आले, म्हटलं थोडंसं फ्रेश वगैरे होऊ आणि पुन्हा जाऊ. तर मावशीची मुली पण आलेली होती आणि आजीं त्या पण आलेल्या होत्या सगळ्या काही. तर त्याही आल्या, तर त्याही दुपारपासून आलेल्या होत्या. तर त्याही आता ना आवरायला आलं तर फ्रेश व्हायला. तर सगळ्यांचा चहा वगैरे झाला आणि मस्त त्यांच्या गप्पा वगैरे चालल्या होत्या. एकत्र आलो का गप्पा तर होणारच.
चला आता मी निघालोय मावशीच्या घरी, पुन्हा रेडी झाले मस्त.
तर मी तीच साडी ठेवली, चेंज वगैरे काही केलीच नाही. आणि इकडं काही सगळे काही जेवणाच्या तयारी म्हणजे टेबल खुर्च्या वगैरे लावल्या होत्या. तर स्वयंपाक पण आता रेडी झालेला होता. आणि इथे ना नैवेद्य, तर 51 नैवेद्य भरले जातात. तर काही नैवेद्य मावशीन भरले होते. आणि म्हणजे जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाला आपल्या इथले सगळे आसपासचे जवळपासचे सगळे काही देव असतात, 51 नैवेद्य केले जातात. बाहेरच्या देवांना भरपूर सारे नैवेद्य असतात. तर नैवेद्य भरण्याचं चालू होतं. पूजाही मस्त छान तयार झाली आणि ऋतूना मेहंदी काढत होती तिच्या हातावरती. तर आता जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाला सुरुवात होणार. तर हे जागरण गोंधळाला रात्रभर आपल्याला जागरण करावं लागतं आणि ते पूजा वगैरे मांडली आहे. तर इथे आमच्या इथेच ना भगवती मातेचं मंदिर आहे, तिथे समोर आहे ना जागरण गोंधळाची पूजा मांडली. खूप छान वाटत होतं बाहेर. आणि ते सगळे काय आता काका आणि ते सगळे काय पाहुणे भरपूर आमंत्रण दिले जातात. जागरण गोंधळाच्या सगळ्या नातेवाईकांना बोलवलं जातं. तर सगळे काय आले होते. तुम्हाला मम्मी दिसत नाही आहे, तर मम्मीला यायचं नव्हतं, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत नाही आहे. तर मी पुन्हा मार्केटला आले टॉवेल टोपी घेण्यासाठी. तर म्हणजे जागरण गोंधळ म्हटलं की टॉवेल टोपीचा मान असतो, तो टॉवेल टोपी दिली जाते. आता हे सगळे काही ना नैवेद्य घेऊन जाणार.
तर इथे पूजा मांडणी झाल्यानंतर इथे नैवेद्य दाखवला जातो आणि त्यानंतर नैवेद्य घेऊन जातात. तर असं थोडंसं पुढे ना जाऊन येणार रस्त्यावरती ना पूजा मांडली जाते, तर तिथे सारवतात. त्यानंतर तिथे ना जे 5 दगड असतात ना त्यांनाही देवाच्या याच्याने तिथे ठेवतात, त्याचीही पूजा करतात. आपल्या घरातले देव असतात ना तेही इथे ठेवले जातात. तर इथेही देवांना नैवेद्य दाखवला जातो, गाणी गायले जातात, तर आरती होते. तर याला ना नैवेद्य दाखवणं असं म्हणतात. आणि आपण ज्यांना पण सगळ्यांना आमंत्रण केलं करतो ना, सगळे काही पाहून येतात, सगळे काही नैवेद्य घेऊन येतात. तर अशी ही इथे जागरण गोंधळाची छोटीशी अशी पूजा होते, आरती वगैरे होते. आणि त्यानंतर घरी जाऊन देव नाचवले जातात, नंतर रात्रभर जागरण केलं जातं. सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
ए, इकडं पाय.
व्हिडिओ घेशील का असं मस्त? देव आणि मी. व्हिडिओ घेशील का असं मस्त? देव आणि मी.
तर जेवढे पण नैवेद्य घेऊन येतात ना, तर पाहुणे सगळे काही इथे एक फेरा मारतात, दर्शन घेतात आणि त्यानंतर आता पुन्हा घरी येतात. आणि इथे आल्यानंतर देव नाचवतात सगळे काही आणि देवाचे गाणेच म्हणतात. तर रात्रभर देवाचे गाणे खूप मस्त छान वाटतं ऐकायला. आम्ही सगळे काही रात्रभर जागरण करत होतो, तर यालाच जागरण गोंधळाचा कार्यक्रम असं म्हणतात.
मालो तुझा गोडा गोडा नाचतो रे. ए देवा तुझा गोडा गोडा नाचतो रे गाणं.
तुझा गोडा गोडा नाचतो रे.
अरे वा खरे द्यावं.
तर आपल्या घरी जागरण गोंधळाचा कार्यक्रम असला की जागरण गोंधळाच्या दिवशी ना सुवासिनी जेवू घातले जातात. तर जे ना म्हणजे आपले जागरण गोंधळ करतात ना त्यांना वाघे बोलतात. तर वाघ्यांनाही जेवायला बसवले जातात. तर ते बाहेर बसलेले होते मंडपात आणि घरामध्ये सगळे 9 सुवासिनी बसले. तर आम्हीही सुवासिनींमध्ये आम्हाला बसवलं होतं. ऋतू मावशी, कल्याणी मावशी, मी आणि इथे मावशी त्या सगळे काही. तर म्हणजे पुरणपोळीचाच स्वयंपाक केला जातो. सगळं सुवासिनींच्या कार्यक्रमाला पुरणपोळीचाच नैवेद्य असतो ना, तर पुरणपोळीच केलेली होती. आणि बाहेर जे उसळ वगैरे केलेले होते ना तेही सगळे काही देतात. आणि आता ओटी भरण केली आहे. तर ओटी भरणामध्ये आपलं पीस वगैरे, खोबऱ्याची वाटी, फळ, गजरा वगैरे दिला जातो. तर मावशीने सगळ्यांची ओटी भरली आणि त्यानंतर आम्हीही जेवायला सुरुवात केली. असा हा आपला सुवासिनींचाही कार्यक्रम होतो. तर आपल्या घरी लग्न कार्य म्हटले की पहिले देवाचं कार्य केलं जातं, त्यानंतर सगळे काही बाकीचे कार्य असतात. तर आता पहिले आता मावशीने जागरण गोंधळाचं कार्य झाले. तर आता खूप छान मस्त असे पूजाच्या लग्नाचे पण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. त्यामुळे ज्या ताईंनी व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करेल नसेल ना त्या ताईंनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर मावशीने सगळ्यांना आहे ना वेण्या लावून घ्यायला लावल्या. तर आम्ही सगळ्यांनी ना केसांना मस्त गजरा लावला आणि गजरा लावल्यानंतर एक वेगळाच लुक येतो. आणि अंशूही बसलेली होती, कारण एक मुलगा, छोटा मुलगा आणि मुलगीही जेवायला बसवले जाते सुवासिनी सोबत. तर वहिनी पण आलेल्या होत्या, वहिनींच्या मम्मी पण आलेल्या होत्या आणि दिदीन त्यांच्यासोबत वहिनी बाहेर बसलेल्या होत्या. आणि आता पप्पांचाही कॉल आलेला आहे आणि मम्मी तिकडे ना बाहेर जेवायला बसले. तर सगळे काही माझ्या मावशी आणि त्या सगळ्या काही इथे तुम्हाला जेवताना दिसेल. आता जेवणाचा कार्यक्रम सुरू झाला आहे. ऋतू, मामी, मामा ते वाढण्याचं काम करताय सगळ्यांना. आणि इथे सगळे काही म्हणजे सगळे माणसं वगैरे पाहुणे सगळे आलेले असतात ना, तर सगळ्यांना इथे ना टेबल खुर्चीच ठेवली होती बाहेर ना, तर तिथेच सगळ्यांना जेवायला होतं. तर खूप छान मस्त अशी उसळ, डाळ भात, शिरा, पोळी असा खूप छान स्वयंपाक होता. तर सगळ्यांचे जेवण वगैरे झाल्यानंतर ना जागरण गोंधळाचा कार्यक्रम म्हणजे देवाचे गाणे वगैरे सुरू होतात. खूप छान वाटतं ऐकायला. तर आम्ही सगळे काही जागे होतो, सगळं तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर काकांवर ना मिस्टरांनी टॉवेल टोपी टाकून दिली, कारण म्हणजे टॉवेल टोपीचा जागरण गोंधळामध्ये मान असतो. तर चला, तर नेक्स्ट पार्टही लवकरच येईल. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.